आज बघा सकाळ सकाळी मोटर चालू केली बघा, वरचं टाकी भरली. 5-6 वप सार राहिले तर 5-6 दिवस राहिले तर बाकी सगळी मका भिजवून झाली आणि 4-5 सार राहिले तर आणि ते भिजवूनच होईना. रोज काय ना काय काम, कोणाला तर न्यायचं इकडं तकडं, असं माझा टाइमपास झाला. मग आज आंघोळीच्या आधीच सकाळ सकाळचीच बघा मोटर चालू केली. म्हणलं ही मका मोठी झाली आहे, ह्यात गेलं का चावतं ही अंगाला मांदाळ ही होतं या, म्हणून म्हणलं आंघोळीच्या आधी ही भिजवायचं आणि पुन्हा आंघोळ हाणायची, म्हणून चालू केले. पाणी येतंय वरच्या साईडनं, मी इथं इथं वाट बघत बसलो या. फिरावं लागतंय हो, ह्या मकतनं पाणी आलेलं गेलेलं कळत नाही, पोचलेलं इकडं कळत नाही. त्या वप्यावर पाणी आहे बघा, त्या वप्यावर पाणी आहे. मग ही मकतनं फिरावं लागतं या, म्हणून आंघोळ हाणली नाही. आता करायची न 8:45 वाजता आंघोळ. हातपाय तोंड धुवून दात घासून व्यायाम करून आलोय. किती 8 किलोमीटर चालून आलोय. किती 8 किलोमीटर, जायचं 4 आणि यायचं 4, असं 8 किलोमीटर टोटल चाललो या. आणि घरात पण गाम घळूच तर व्यायाम असतोय. आणि 10ला जेवण, मटक्या, बदाम, काजू, 2 अंडी, शेंगदाणं मोड आलेलं. आहार चांगला तर सगळं चांगलं आहे बघा. अजून तर काय आलेलं दिसत नाही पाणी बघा. दाट गांजान मका आहे, तुम्हाला सांगतो चालाय सुद्धा येत नाही यातनं, इतकी दाट गांजान मका आहे. बैल गळ्याला लागते माझ्या, गळ्यातनं वरखान काय काय आत्ता असे आले बघा. इथं पाणी वरनं येत होतं लांबनं ना बघा, दिसलं का इथं पाणी आहे. इकडं तर ही मका किती उंच आहे बघा, माझ्यापेक्षा उंच आहे. काय काय तर माझा उंच आहे, उंच आहे. आत्ताशी यायला लागलं पाणी. आता जाऊ खाली. चालायला येत नाही आणि काय येत नाही, हे होत नाही. ओप फुटतेल म्हणून फिरायचं आहे हो. मग ही गळ्याला कापतं ह्या मकज, आणि पुन्हा ती तसंच येळभर खाजवत बसायला लागतं. त्यामुळे म्हणलं आधी भिजवून पुन्हा आंघोळ करायची. बाकी या टोकऱ्याला कसं वरगळीच आहे, टायमिंगला देतो मी सोडून, टायमिंगला पाणी. हा आलाच का? मग मी थांबू का इकडं? औ कुठं आहे दिसनाच? हा लांब आहे का तिथं. एक 2-4 वापस भिजू तर थांब मग तिथं. एवढं भिजवलं. किती वाजले ते आता?
गाय खाल्लं नाही गाय गाय आ कुत्र्याने आणलेले त्यामुळे खाल्लं नाही रे काय. आपलं कुत्री येऊ देत नाही कोणाचं. हा गाय एक तुम्हाला सांगतो खिलार काही सोडून दिली या तानीच गाय येलेलीच गाय आहे. प्रत्येकाच्या पिकाचं वाटोळ करत आणलंय गायनं. आणि गावत पण नाही ती गाय. धराय गेलं तर गावत नाही. दिवसभर गाय कुठं तर लंपास होती आणि रात्रीच्या सगळी पिकं खाती या. आणि पाक शेंडा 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 खोडून हाणते. वैतागली रात्री तर सगळ्या बॅटरीने तुम्हाला सांगतो माणसं हुडकत होती. आमच्यात पण आलती, आमची पण दारा आमची काय उभी मका खाल्ली नाही, चुलत्याची उभी मका खाल्ली ना. आम्ही जी मसरासनी वरच्या शेतात आणली होती का ती गटूळभर मका पाक खाल्ली, पेंडी दोन पेंडी.
पण आपलं कुत्रे इतकं भारी आहे की जनावर येऊ देत नाही.
पण आमचं कुत्रे एक असं आहे, जनावरात जनावर येऊ देत नाही. कुत्र्याने आमच्या पाक रानातनं बाहेरच काढून लावली असेल गाय. मग इथनं माग दिसतेत नुसतं, पर गाय नाही खाल्लं नाही काय. आबा मग काय केलीच का नाही आंघोळ?
आहे की. करायला आता या आलोय करून.
किती एक दोन तीन चार एवढं तीन झोप. पुन्हा बाप्याला काय टेन्शन नाही. शेवटच्या बाप्याला काय टेन्शन नाही.
एवढंच राहिले ना पण.
हा हेच नाही एवढं तीन बाप्पा झालं का संपला विषय.
आणि ही ओपा झालं नाही पण.
कुठला?
ही ओपा राहिला की.
भिजवला की.
मग वाळा खत ओपा की.
कुठला?
ही ओपा मी उभा राहिलो.
मग त्याच बाप्या पाणी आहे रे.
तू इकडे कसं उभा राहिला?
मी ढोंब्या उभा राहिलोय बरोबर.
असं आहे.
हा. नाही पलीकडेच भिजलेत रे.
हा इकडे दोन पिसले.
हा, मी माझ्या पुढचा बाप्पा त्याच्यावर पाणी आलंय माझ्यापर्यंत आता. मका अरे खात घातलेला आहे, उची उची मका या. मित्रांनो कोणा असलं तर सांगा, इकायची मका बघा गुंठ्यावर. कोणाला घ्यायची असली तरी मी सांगा. मका जोरात हाय, मुरगासाला ही चांगला हाय. भाग्यवान नाही आ अर्था आता माझी मका ही कसली लगा, लय मका उंच गेली या. भाग्यवान नाही माझ्यावान कुणी. वलगार रान आहे बरं का बरं अजून. नग वाटतं ह्यातून चालायला बघा. कापतय तोंडाला मांडा त्याच्या आईला तुझ्या. आ हा दंड ही आडव हाणान टाकायच फक्त तिच्या आईला कापतय गळ्याला माहिताळ फिरायला सुद्धा येणार यातनं. कसं भिजवाय सांगा. हो, पाणी बघितलं का हातनं? बरोबर दंडाला तर मांदाळ वाढलं या. मी तर म्हणतो ही दंड दंड जनावराला काढून घालावं. दंडच जी दार मोडणार आहे ती दंडच मोकळं करावं. काय होतंय, ही ताटावर ऊन चाले का वाकायला येत नाही आणि काय येत नाही. आता हे एवढं पाणी देऊन कापूनच टाकतो बघा, दंडाचं सगळं कापूनच टाकतो. कुठं नाव ग आता तात्पुरतं वाकवून ठेवतो मी आपलं असं. व्होल्टेज कमी आलं काय रे? पाणी कमी आलं. माग फुटलं भेटलं नाही ना कुठं? आपले टोकरी वर मका गेली आहे पूर्ण. कोणाला घ्यायची असली तर सांगा. मका जोरात आहे बघा, काळी भंगार मका पटा या पटा हाय का नाही? बघा ही वर कॅमेरा करून दावतो मी तुम्हाला. सगळीकडून मका जोरात आहे एकदम. आलं का? बांधू का मग? बार बार बांध. गेला आबा फिन तुम्हाला सांगतो आता. आता मलाच ह्या मकत नाही जरा घालायला लागते. गडी गेला दूध घालायला. घाल म्हणलं 2-3 वाजताला बाबा गेला. पाणी पण कमी यायला लागलंय. खाळ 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 आलं म्हणजे जरा बरं वाटतं. बरं व्होल्टेजच कमी आहे तर का म्हणावं. मांदाळ व्होल्टेज कमी आहे का? तोंडाला कापतंय मांदाळ. इकडं खोजी आहे बघा. ती नवीन रान बांध काढलं होतं, इकडं बारीक राहिलं मुरा खात नसल्यामुळं. या असल्या बिलायतीच मांदाळ त्याच्या आईला हे धोतर कुठनं येतंय कोणाला एवढं. मला हे असलं रानात आलं नाही काट्याचं वैता घेऊन जातोय बघा. ह्या काट्या गवताचा बी पडतंय मांदाळ तसंच सगळ्या बांधानी पुन्हा.
आणि बांधावणी पोकळा रानात तर लगेच मस्त आहे. मग तुमचं काय चाललंय भावांनो? जेवण पाणी झालं का नाही? जेवायला नसलं तर जेवा. झाला तर मी एवढे चार ओप करून भिजवून जेवतो बघा. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.